आणि मला हा प्रश्न गृहमंत्र्याला विचारायचा आहे की गृहमंत्री महाराष्ट्रातले करताय काय आणि सगळ्यात जास्त अशा घटना या पुण्यातच कशा घडतात? दुर्दैव आहे मला बोलावं लागतंय, पण दुर्दैवाने आज पुण्याचं हे महाराष्ट्राचं क्राईम कॅपिटल झालंय, ज्याला शिक्षण, आरोग्य याच्यासाठी एक वेगळी सुसंस्कृत शहर म्हणून पुण्याची ओळख होती, ती आज क्राईम कॅपिटल ऑफ महाराष्ट्र झालेलं आहे. कोण याला जबाबदार? अर्थातच आत्ता आहे ते सरकार. कारण बलात्कार पुण्यामध्ये, त्यानंतर कोयता गँग पुण्यात, ड्रगमध्ये ती ललित पाटील काय केस झाली ती पण पुण्यात, ड्रग्सचे जे व्हिडिओज फिरतात ते पण पुण्यात, स हिट अँड रनमध्ये पोर्श गाडीचा माणूस रक्ताचे सॅम्पल्स बदलतो स्वतःचे. काय आहे? कारण का लोकांना वाटते दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या पोलिसांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगली पोलीस यंत्रणा कुणाची आहे या देशामध्ये? ती महाराष्ट्र पोलीस आहे. पण महाराष्ट्र पोलीस त्या वर्दी ज्याचा मान सन्मान आम्ही करतो त्याची चेष्टा या गृहमंत्रालयाने केली. जेव्हा बदलापूरला एफ आय आर झाला नाही त्यानंतर एवढं मोठं आंदोलन झालं, त्याच्यानंतरच त्या कुटुंबाला न्याय मिळाला. कोणीतरी त्यांचं ऐकून घेतलं नाही तर यांनी ऐकून पण घेतलं नसतं या ट्रिपल इंजिनच्या खोट्या सरकारने. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की हे करत असताना बदलापूरला एन्काउंटर झाला आणि त्याला बदलापूर नावाचे या राज्याचे गृहमंत्री हातात बंदूक घेऊन पोस्टर्स लावतात. या राज्याच्या गृहमंत्र्यांनी हा मिर्झापूर टीव्ही सिरियल नाहीये, बदलापूर आहे, हे वास्तव आहे या राज्याचं. या राज्यातल्या लेकी या आमच्यासाठी आमच्या मुली आहेत आणि आमच्या मुलींवर ज्या पद्धतीने या गलिच्छ घटना सातत्याने होत आहेत हे थांबतच नाहीये. कारण का राज्यात या लॉ डिपार्टमेंटचा, या गृहमंत्र्याचा धाकच राहिला नाही. हिंमत कशी होते यांची करायची मला सांगा. का नाही या राज्यात एफ आय आर वेळेवर होत? का नाही या राज्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट्स होत? का नाही या राज्यामध्ये चौकात त्या व्यक्तीला फाशी का होत नाही? हा देश फक्त अदृश्य शक्तीच्या मनमानीने चाललाय. हा देश आम्ही अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालू देणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार आणि वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू. आमच्या लेकी सुरक्षित आहेत याची खबरदारी आम्ही घेऊ, कारण का ह्या सरकारला ते जमणे नाही. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी बघितलंय की लोक आज म्हणतात, आई असेल, मावशी असेल, वडील असतील, की नको तुमचे पंधराशे रुपये आम्हाला, आम्ही दोन हजार रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित असल्या पाहिजे. कारण